Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण ओरिओ बिस्किटचे गणपती बाप्पासाठी मोदक करणार आहोत. असे मी बिस्किट आणलेले आहेत पुढे, त्याचे क्रीम वेगळी करणार आहोत आणि बिस्किट वेगळी करणार आहोत आणि बिस्किटाची आपण पावडर करून घेणार आहोत. चला तर मग करूया. अशी क्रीम बाजूला काढायची, असे बिस्किट वेगळे करायचे, असं करून घेऊया आपण सर्व आणि त्याची पावडर करून घेऊया. बिस्किटांची बारीक मिक्सरला पावडर करून घेऊया. आपण सर्व बिस्किटांची अशी क्रीम बाजूला काढून घेतलेली आहेत. आता या बिस्किटांचे आपल्याला असे तुकडे करायचे, असे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. असं आता आपण सर्व करून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये काढूया हे आपण बिस्किट त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत बिस्किटांचे. आता आपण बारीक फाईन पेस्ट करून घेऊया. पेस्ट नाही, फाईन पावडर. आपण मिक्सरमध्ये फाईन पावडर करून घेतलेली आहे. आता आपण कंडेन्स मिल्क थोडं थोडं घालणार आहोत आणि हे मळून घेणार आहोत गोळा. तुम्ही बघू शकता, हे आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. बिस्किट, ओरिओ बिस्किट आपण जे मिक्सरला आपण बारीक पावडर करून घेतली होती, त्यात मी 1.5 चमचा कंडेन्स मिल्क आणि 2 चमचे दूध लागलेला आहे मला. आणि तुपाचा हात लावून, असं तुपाचा हात लावून हे चांगलं मळून घेतले. तुपामुळं कसं त्याला असं चकाकीपणा येतो आणि ते हाताला चिटकत नाही. असं मी करून घेतलं. आता आपण हे करून घेऊया क्रीम. या क्रीममध्ये मी थोडं डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे, म्हणजे आपल्याला आत स्टफिंग चांगलं होणार आपलं स्टफिंग. हे असं चांगलं मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये शुगर वगैरे घालणार नाही मी, कारण ऑलरेडी ह्या क्रीममध्ये शुगर आहे, त्यामुळे मी शुगर नाही घालणार. असंच एकत्र करणार आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार.
आता आपण हे मळून घेतलेले आहेत. इथे गोळे करून ठेवलेले आहेत आपण सारणाचे. जे क्रीम होतं त्यात थोडं डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे 2 ते 3 चमचे, आणि त्याचे असे सर्कल करून ठेवलेले आहेत गोल. आता आपण त्याचे मोदक करून घेणार आहोत. मोदक पात्रात तूप लावून घेऊया आपण साच्याला चांगलं. असे ह्याच्यामध्ये भरायचे आहेत आपल्याला. अंगठ्याने प्रेस करायचे, पूर्ण कळ्या येतील असं. आणि सारण आहे हे सुद्धा आपल्याला ह्याच्यात भरून घ्यायचं आहे. आणि हे असं बंद करून घ्यायचं आहे. असे सर्व मोदक आपण करून घेऊया. बघूया कसं झालाय मोदक आपला. तुम्ही बघू शकता सुंदर झालाय. असे सर्व मोदक आपण करून घेऊया. चांगलं प्रेस करून घेतलं. आता बघू आपला दुसरा मोदक पण कसा झालाय. अलगद काढायचा. बघू शकता हा पण मोदक आपला सुरेख झालाय, चमकतोय नुसता चमचम. हे बघा सुंदर झालाय हा पण मोदक. आता परत दाखवते मी तुम्हाला. असं घ्यायचं, आतमध्ये घालायचं, पूर्ण बोटाने प्रेस करायचं. पूर्ण आपल्याला कळ्या आल्या पाहिजे व्यवस्थित. सारण घालायचं आतमध्ये, हे असं बंद करून घ्यायचं.
लहान मुलांना हे मोदक खूप आवडतील, कारण त्यांच्या कुकीज आवडते कुकीज त्यांचे ओरिओ बिस्किट त्यापासून केलेत. लहान मुलंही खातील आणि मोठी माणसंही खातील आणि आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा आवडतील हे आपले कुकीजचे मोदक. बघा किती सुंदर झालंय. सर्व करून घेऊया आता असे. चॉकलेटची गोडी आणि मोदकाचा पारंपरिक स्वाद यांचा अप्रतिम संगम म्हणजे ओरिओ मोदक. ओरिओ बिस्किट्स, दूध व थोडंसं कंडेन्स मिल्क वापरून तयार केलेले हे मोदक मुलांना व मोठ्यांना दोघांनाही आवडणारे आहेत. सोपे, झटपट आणि बिन तणावाचे हे मोदक गणेश उत्सवासाठी एकदम खास पर्याय आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे आपण चॉकलेटचे परफेक्ट स्वीट्स डिश म्हणून असे हे मोदक आपण बनवलेले आहेत. तुम्हाला आवडले का मी बनवलेले ओरिओ बिस्किटचे मोदक? मुलांना पण आवडणार, खूप लहान मुलांना पण आवडणार, आवडीने खाणार, गणपती बाप्पाला पण आवडणार आणि मोठ्यांनी पण त्याचा आनंद घ्यायचा ओरिओ बिस्किटचे मोदक खाऊन. चला तर मग पटापट करा सबस्क्राईब, लाईक करा संगीता किचन वाईब्सला आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडले की नाही मी केलेले हे ओरिओ बिस्किटचे मोदक. Thank you.